लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहर congress आणि अल्पसंख्याक शहर काँग्रेसच्या वतीनं पार पडलेल्या गुढीपाडवा आणि ईदच्या निमित्तानं ईद स्नेहमिलन या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते. या कार्यक्रमाला सर्व पक्ष नेते, पदाधिकारी यांची खास उपस्थिती होती. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नाशिक लोकसभेचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी देखील यावेळी उपस्थिती दर्शवत सर्वांना गुढीपाडवा आणि ईद मिलनच्या शुभेच्छा दिल्या. नाशिकच्या अशोका मार्ग परिसरात असलेल्या जलसा लॉन्स येथे हा सोहळा शुक्रवारी पार पडला. गुढीपाडवा आणि ईद स्नेहमिलन या कार्यक्रमाचं यावेळी आयोजन करण्यात आलेलं होतं. कार्यक्रमाप्रसंगी सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी, समाजातील नागरिकांची खास उपस्थिती होती. दरम्यान आलेल्या मान्यवरांचा आकाश छाजेड आणि हनीफ बशीर शेख यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. दरम्यान या प्रसंगी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नाशिक लोकसभेचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. त्याचबरोबर आकाश छाजेड आणि हनीफ बशीर यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
गुढीपाडवा आणि ईदच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि त्या कार्यक्रमाच्या योगाने आपण सर्वजण इथं उपस्थित आहात. मलाही बोलवलं, आकाशजींनी मला संधी उपलब्ध करून दिली. मी आपल्याला एकच विनंती करतो की वीस मे रोजी होणाऱ्या निवडणुकीत मला आपल्या सेवेची संधी द्या. माझी निशाणी मशाल आहे, मशालीच्यावर लक्ष ठेवा. निशाणी नवीन असल्यामुळे मशाल ही निशाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मशाल या निशाणी पुढील बटन दाबून मला आपल्या सेवेची संधी द्या, ही विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.
आज गुड़ी पाड़वा और ईद मिलन दोनों हमने यहाँ कार्यक्रम रखे थे congress पार्टी के तरफ से और यहाँ सभी हिंदू मुस्लिम सब एक अच्छा मैसेज देने का हमने पूरी कोशिश करे ईद के दिन। और ईद के दिन हमने सब हिंदू भाई, मुस्लिम भाई, हमारे जितने नासिक शहर के जितने भी समाज सेवक, उनको सबको बुला के आज ईद मिलन का जो कार्यक्रम था, ये कार्यक्रम में सभी समाज के लोग यहाँ आए और ईद और शीर खुरमे का यहाँ आनंद लिए। और आने वाले दिनों में हर साल ईद की खुशी मनाने के लिए सब लोग यहाँ जमा हुए थे। और आज हमारे नासिक के खासदार लोकसभा के वो भी यहाँ आए थे, उनका भी हमने ईद मिलन के माध्यम से उनका भी सत्कार करे, क्योंकि आज जो ईद मिलन का कार्यक्रम है उसमें खुशी का दिन रहता, यहाँ सभी समाज के लोग आए थे। मैं सबका तहे दिल से सबको मुबारकबाद देता हूँ ईद की और गुड़ी पाड़वा की। मैं सबको congress पार्टी के तरफ से, मेरी माइनॉरिटी की तरफ से और तमाम मुसलमानों के जानिब से सबको मुबारकबाद देता हूँ। और आने वाला साल अच्छा जाए ऐसी हम अल्लाह ताला से दुआ करते। और ये जो ईद का ईद मिलन का कार्यक्रम आकाश छाजेड़ और हनीफ बशीर इनके तरफ से रखा गया था, ये बहुत अच्छा कार्यक्रम हुआ। इसमें सभी लोग आए, सभी समाज के लोग आए। मैं सबका फिर से तहे दिल से सबको शुक्रिया अदा करता हूँ।
आणि हा पूर्वनियोजित होता, पण आपल्या मध्य नाशिकच्या मेळाव्यामुळे पहिले लोकांनी हजेरी लावली, बरेच लोक निघून गेले, परंतु निवडणुकीचे दिवस आहेत आणि अशा वेळी आपल्या सभा चालू असताना कार्यक्रमाला वेळात वेळ काढून तुम्ही सर्वजण आला, त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो. या स्नेहमिलनाच्या निमित्ताने फक्त एवढंच सांगतो की राजाभाऊ वाजेंच्या रूपाने आपल्याला शिवसेनेने अतिशय सुसंस्कृत, उच्च शिक्षित आणि अतिशय संयमी आणि शांत उमेदवार दिलेला आहे. आणि या शांत संयमी उमेदवाराबरोबर त्यांच्याबरोबर आक्रमक शिवसेनेची टीम, आक्रमक शिवसेनाच नव्हे तर राष्ट्रवादी तेवढीच आक्रमक आहे. आणि आमच्याकडे पण हनीफ भाई, राजेश्वरी बागुल, हेमलताताई सारखी आक्रमक टीम पण तुमच्या खांद्याला खांदा लावते. पण राहुल गांधींचा भारत जोडो न्याय यात्रा झाली, हेमलताताई होत्या, शोभाताई होत्या, आम्ही सर्व कार्यकर्ते होते, राजाभाऊ बागुलांनी सभेचं आयोजन केलेलं होतं. आणि ती न्याय यात्रा यशस्वी झाल्यानंतर जेव्हा आम्हाला राहुल गांधींनी बोलवलं आणि एका शब्दात सांगितलं की महाविकास आघाडी झालेली आहे आणि शिवसेनेला आपण ही जागा सोडलेली आहे, शिवसेनेचे नेते प्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे जो उमेदवार देतील त्याच्या पाठीमागे तुम्हाला भक्कमपणे उभं राहायचंय आणि प्रचंड मतांनी निवडून आणायचं.
दरम्यान यावेळी बिर्याणी फालुदाचं देखील आयोजन करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमात उपस्थित सर्व पक्ष नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी शिरखुर्माचा आस्वाद घेतला. गुढीपाडवा सोबतच ईद मिलनच्या शुभेच्छा यावेळी देण्यात आल्या. अतिशय आनंदात आणि खेळीमेळीच्या वातावरणात हा सोहळा संपन्न झाला. सर्व धर्मीय समभावचे उदाहरण या सोहळ्याच्या माध्यमातून यावेळी अधोरेखित करण्यात आले.
यावेळी shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नाशिक लोकसभेचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे, shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर बडगुजर, दत्ता गायकवाड, माजी नगरसेविका हेमलता पाटील, माजी नगरसेविका आशा तडवी, माजी नगरसेवक राजेंद्र बागुल, माजी नगरसेवक गजानन शेलार, वत्सला खैरे, हनीफ शेख, फारुख शेख आदी उपस्थित होते. तर कार्यक्रमाचं आयोजन congress शहर अध्यक्ष आकाश छाजेड, congress अल्पसंख्याक शहर अध्यक्ष हनीफ बशीर शेख यांनी केले होते. काँग्रेसचे जावीद शेख, इसाक कुरेशी, दाऊद शेख.